नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील जनतेनं आता प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, शेअर करत जावा की आता आर टी ओबाबत, आर टी ओच्या कामाबाबत ह्याच्यातून तुम्हाला सर्व वाहतूक व्यवस्थेविषयी माहिती मिळत राहते आणि ती तुम्ही करून तुमचं काम सोपं करून घ्या. आता येणाऱ्या नवीन वर्षात ड्रायव्हिंग लायसन्ससाठी एक मोठे बदल होतील आणि आतापर्यंत ते लायसन शिकाऊ परवाना जे काढत होते ते आर टी ओच्या समोर असणारे दलाल लोकच काढून देत होते, परंतु आता ही लायसन काढताना सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर म्हणजे बसून तुम्हाला लायसन काढावं लागणार आहे, नाहीतर स्वतःच्या मोबाईलवरून तुम्हाला ते लायसन काढावं लागणार आहे, तरच तुम्हाला पक्कं लायसन जारी होईल आणि नाहीतर तुम्हाला ते होणार नाही. कारण हेच दलाल लोकच ते लायसन काढायचे ते हजार पाचशे रुपये घेऊन की शिकाऊ परवाना त्याला आपण म्हणायचो, परंतु आता तुमच्या संगणकावरती कॅमेरा जोडून कॅमेरा तुमचा कॅमेऱ्याच्या समोर बसून ते काढावं लागेल किंवा स्वतःच्या मोबाईलवरूनच ते शिकाऊ परवाना काढावा लागेल आणि तुमच्या ते मोबाईलमध्ये शिकाऊ परवाना येईल तुमच्या डिजी लॉकरमध्ये. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आता ह्याच्यात मोठा बदलाव एक असा होणार आहे की तुमचं लायसन नूतनीकरण, लायसनची दुय्यम प्रत, लायसनचा पत्ता बदलणं ही एकदम सोपी प्रक्रिया होणार आहे की म्हणजे महाराष्ट्रातलं कुठलंही आर टी ओ तुमचं लायसन नूतनीकरण करणार आहे, पत्ता बदली करणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईनचं मेडिकल सर्टिफिकेट लागेल की आर टी ओच्या समोर बसून जे झोलाछाप डॉक्टर आहेत, अगदी ते पन्नास रुपये घेतात, तीस रुपये घेतात आणि त्याच्यावरती शिक्का मारून देतात, अशी ही डॉक्टर तुम्हाला चालणार नाहीत. लवकरच महाराष्ट्रातील सर्व M B B S doctor आहेत हे ऑनलाईनला घेतले जातील आणि त्यासाठी आर टी ओ अधिकारी आपापल्या कार्यक्षेत्रात त्यांची नोंदणी करतील आणि त्या डॉक्टरना जर तुमचं लायसन तुमच्याच एरियातल्या डॉक्टरला एम बी बी एस डॉक्टरला पन्नास रुपये देऊन मेडिकल सर्टिफिकेट ऑनलाईननं अपलोड करावं लागणार आहे. म्हणजे तो गुरु कुठलंही लायसन घेतोय तिथं दलाल कुणाचं बी असून द्या, काय बी असून द्या, आणि तो डॉक्टर झोलाछाप डॉक्टर बसलेले असतात, ते काय डॉक्टर आहेत का काय बोगस शिक्के आहेत हे काय कुणाला माहीतच नाही. कुठल्याही आर टी ओ शेजारी जावा, चार पाच बसलेलेच असतात. आता मुंबईत बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन डॉक्टर जोडलेले आहेत आणि आता ग्रामीण भागातसुद्धा आर टी ओनी विशेष मोहीम छेडा छेडून हे ऑनलाईनला doctor M B B S आहेत, तेच डॉक्टर तुम्हाला सर्टिफिकेट देतील आणि तेही ऑनलाईनच देतील ते सर्टिफिकेट, आणि त्यांना पन्नास रुपये फी द्यायची आहे. म्हणजे प्रॅक्टिकली तो आंधळा माणूस आहे का पांगळा आहे का कसला आहे हे त्याचं तब्येत कशी आहे हे बघूनच ते ऑनलाईनला सर्टिफिकेट तत्काळ देणार तो आपल्याच एरियातला. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. शिकाऊ परवाना करताना C C T V camera समोरच तुम्हाला काढावा लागणार आहे. आणि मग महाराष्ट्रातील कुठलंही लायसन कोणीही नूतनीकरण करणार, समजा आता विरार आर टी ओ आहे तर महाराष्ट्रातलं कुठलंही लायसनचा पत्ता ते बदली करू शकणार आधार ओ टी पीनं, लायसन रिन्यू करणार, लायसनची डुप्लिकेट प्रत, तुमची प्रत हरवली तरी ते डुप्लिकेट प्रत देणार तुम्हाला. हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईनला अर्ज टाकला, कागदपत्र पूर्ण आहेत तर ते अगदी पंधरा ते वीस मिनटात संगणकावरती पेपर तपासणार आणि अप्रुव्हल देणार. म्हणजे त्याच दिवशी तुमचं अप्रुव्हल मिळेल आणि अप्रुव्हल कोडनं मशीननं ते छापलं जाईल. आता महाराष्ट्रात आपणाला पाच सात मशीन आहेत जागोजाग, एका एका मशीनवरती. आता समजा मुंबईत अंधेरी आर टी ओला आहे, पुण्याला आहे, संभाजीनगरला आहे, अशा ह्या मशीन आहेत. अप्रुव्हल कोड लावले जातात आणि ते डायरेक्ट पोस्टात जातात. बार कोड लावून पोस्टात पोस्टातच ते काम केलं जातं. म्हणजे छापल्या जातात अंधेरी आर टी ओमध्ये समजा पाच सात आर टी ओच्या सात आठ आर टी ओच्या छापल्या जातात आणि त्यांची वेग मर्यादा, छपाई मर्यादा ही मोठी आहे. म्हणजे एका तासाला सातशे आठशे लायसन हे ऑटोमॅटिक छापून पडतात. अप्रुव्हल कोड त्या मशीनला दिला जातो आणि ती लायसन धडाधडा प्रिंट होऊन पडतात. त्याच्यामुळं तुम्हाला दहा दिवसाच्या आत तुमच्या पत्त्यावरती लायसन हे मिळणार. आता बरेचसेच ह्याच्यात असं आहे की लायसनचे पत्तेच खोटे आहेत मुळात, त्याच्यामुळं मग काही लोक लायसन परत ये पोस्टात जातात आणि त्या पोस्टमनला पटवतात, त्याला शंभर रुपये देतात आणि ते लायसन त्याच्याकडून घेतले जातात. आणि जर हे लायसन आता पोस्टानं परत आलं की एक हजार रुपये ह्या नवीन वर्षात दंडाचा कायदा बी लागू होणार. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि प्रत्येकानं आपापले जर लायसनचे पत्ते बदला, आपण राहतात त्या ठिकाणचा पत्ता, जरी आता काही लोकांची घरं नसतात, मग ते म्हणतात काय तर रेंट ॲग्रीमेंटचं जरी ॲग्रीमेंट तुम्ही जोडलं सा, भाड्यानं घेतलेलं घर त्याचं ॲग्रीमेंट जोडलं सा तरी पत्ता बदली करता येतो. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा, कारण शासन दरबारचे पत्ते हे तुम्ही कितीही वेळ बदलू शकता, वर्षातून दोन वेळसुद्धा पत्ता बदली करू शकता.
हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा एक मोठा बदलाव होणार आहे आणि तुम्हाला दहा दिवसाच्या आतच पोस्टानं लायसन येणार. आणि कुठलंही लायसन लायसनला आता आर टी ओला जाण्याची, चक्कर मारायची कुठलीही आवश्यकता नाही. अधिकाऱ्यांना तो अर्ज आला की अधिकाऱ्याची जबाबदारी आहे त्याच दिवशी अप्रुव्हल द्यायचं. संगणकावरती जर त्याचे पेपर व्यवस्थित असतील तर ताबडतोब अप्रुव्हल द्यायचं. तुम्हाला मेसेज येणार, अप्रुव्हल झालं की तुम्हाला ते दहा दिवसाच्या आत पोस्टानं येणार. म्हणजे सुट्ट्या जरी असल्या तरी दहा दिवसात तुम्हाला येतात. म्हणजे सेम डे तुमचं लायसन अप्रुव्हल होणार आणि त्या अधिकाऱ्यांना ऑनलाईननं लायसन अप्रुव्हल करणं हे गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा बदल ह्या नवीन वर्षात होत आहे. त्याच्यामुळं ही एकदम फास्ट सेवा मिळेल तुम्हाला. आणि आता पेपरलेस सेवाच झालेली आहे, कागदाचाच वापर करायचा नाही, हेही ह्याच्यातून पेपरलेस सेवेमुळे होईल. आता जर वाहनाची फिटनेस, आपण वाहन पासिंग करतो त्यावेळेला हे अठ्ठेचाळीस तासाच्या आत ते फिटनेस त्या अधिकाऱ्यानं जोडलं पाहिजे आणि तुम्ही ते आर टी ओला न जाता मोबाईलद्वारे ते फिटनेस तुम्ही काढून घ्यायचं आहे. पेपरलेस सेवेनं त्यावरती अधिकाऱ्याचं नाव असतं. आता कुठलाही सही सिक्का त्याच्यावरती लागणार नाही. क्यू आर कोड आहे आणि हे महत्त्वाचा बदल आहे, प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आता समजा उदाहरण आपणाला विरार आर टी ओ आहे, तर विरार आर टी ओमध्ये महाराष्ट्रातील कुठलंही लायसन, अगदी अख्ख्या मुंबईची लायसन जरी दररोजची गेली तरी ते तिथं नूतनीकरण होणार. परंतु झोलाछाप डॉक्टरचं सर्टिफिकेट हे चालणार नाही. ते डॉक्टर आहेत की कोण आहेत, पोतं टाकून ॲक्च्युली आर टी ओच्या समोर बसलेले असतात आणि ते खटाखट पन्नास रुपये घ्यायचे, तीस रुपये घ्यायचे आणि शिक्के मारून द्यायचे. ऑनलाईनला जो एम बी बी एसचा डॉक्टर असेल त्याचंच सर्टिफिकेट लागणार आणि आपण राहतो त्या एरियातलं, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर हा एक महत्त्वाचा बदल होणार आहे. घर बसल्या तुम्हाला शिकाऊ परवाना मिळणार आहे. त्याच्यामुळं आता कुणाला कुणी काय ही करायचं नाही, ही सुलभ प्रक्रिया आहे. प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करत राहा आणि मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.